बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. बातमी मुंबईतून आहे. मुंबईतील कांजूरमार्ग या भागात एका इमारतीला भीषण आग लागली आहे. कांजूरमार्ग पूर्व इथल्या इमारतीत मोठी आग लागलेली आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या दहा गाड्या, पाण्याचे बंब घटनास्थळी दाखल झालेले आहेत. महत्त्वाची बातमी आहे, दुपारच्या दोन वाजायच्या सुमारास कांजूरमार्गच्या एन जी रॉयल अपार्टमेंट या इमारतीच्या दहाव्या मजल्यावर आग लागली आहे. त्यानंतर ही आग पसरत गेली, नवव्या मजल्यापर्यंत पोहोचली. हवेत सर्वत्र धुराचे लोट आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. या आगीत जीवितहानी झालेली नाही, मात्र आगीचं कारणही समजू शकलेलं नाही. दहाव्या मजल्यावर आग लागली, ती खाली नवव्या मजल्यापर्यंत आलेली आहे. एक घर जळून खाक झालंय, तीच आग पूर्णपणे नवव्या मजल्यावर उतरली आहे, हेही आपण बघू शकतोय. मुंबईच्या मुंबई उपनगरामध्ये पुन्हा एकदा आग लागलेली आहे. आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. मनोज, काय अधिक माहिती, आत्ताची काय परिस्थिती?
सुवर्णा, आता सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आता या आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे अग्निशामक दलाला. ही जी इमारत आहे ही कांजूरमार्ग पूर्वेला असले पूर्वेला जे एन जी रॉयल अपार्टमेंट आहे त्या इमारतीमधल्या दहाव्या मजल्यावर ही आग लागली होती. त्यानंतर ही आग वाढत जाऊन तीन घरं यामध्ये जळालेली आहेत. परंतु वेळीच लोक सावध झाले या इमारतीमधले रहिवासी आणि सगळेजण घरा घराच्या बाहेर पडले आणि त्यानंतर अग्निशामक दल आणि पोलीस दलाला याची माहिती देण्यात आली. अग्निशामक दलाच्या जवळपास दहा गाड्या, टँकर हे सर्व आले आणि त्यांनी दोन्ही बाजूनी मारा केला. त्यामुळे या आगीवर ताबडतोब नियंत्रण मिळवण्याचे यश आलेलं आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. आता ही आग कशामुळे लागली याचा अग्निशामक दल तपास करून पालिकेकडे याचा सगळा रिपोर्ट सोपवण्यात येईल.
नक्की.
सुवर्णा,
मात्र मनोज, आपण या आधी कमला या इमारतीला दक्षिण मुंबईत आग लागली होती. आता मुंबई उपनगरामध्ये एका उंच टोलेजंग अशा इमारतीच्या दहाव्या मजल्यावर आग लागली, ती खाली पसरत आली. अत्यंत धोकादायक या गोष्टी आहेत. फायर ब्रिगेडचे असलेले सगळे नियम, त्याच्या पा पाळल्या गेलेल्या सुरक्षा या इमारतीमध्ये होत्या का?
ह्या ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आता जेव्हा आग लागते त्यानंतरच या सगळ्या गोष्टीचा उहापोह होतो. आता या इमारतीमध्ये सुद्धा अग्निशामक दल अग्निरोधक यंत्रणा होती अशी माहिती मिळते आहे आणि त्यामुळेच ही आग नियंत्रणात आल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे.
हो
परंतु अग्निशामक दल अतिशय ताबडतोब या ठिकाणी पोहोचलं. त्यांनी दोन्ही बाजूनी इमारतीच्या पाण्याचा मारा केला, त्यामुळे ही जी आग आहे ती दोनच फ्लोअरवर पसरली होती.
हो किती किती जुनी इमारत होती ही मनोज?
हा ही ही फार जुनी इमारत नाही आहे, न नवीच इमारत आहे. जवळपास वीस ते एकवीस माळ्याची ही इमारत आहे. नवीनच इमारत झालेली आहे. पाच ते सात वर्षापूर्वी या ठिकाणी सर्व रहिवासी राहायला आल्याची माहिती.
आणि साधारण किती कुटुंब राहत होती मनोज?
अ, साधारणतः शंभरच्या वर कुटुंब या इमारतीमध्ये राहत असल्याची माहिती मिळते. परंतु जशी आगीची माहिती मिळाली अ, सगळ्यांना, तसे हे सगळेजण अ, घराच्या बाहेर आले, इमारतीच्या खाली आले आणि त्यामुळे मोठी दुर्घटना टळली असंच म्हणावं लागेल.
सगळी हो नक्की मनोज, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. जसं आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी सांगतायत की प्राथमिकता ही होती की आग विझवणे, तर आग विझवण्याचं काम झालेलं आहे. आता आग कशामुळे लागली, कशी पसरत गेली, कुणाच्या घरी ही आग लागली, या सगळ्या विषयीचा उलगडा होईल. बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. कोरोनाचे नियम पाळायला विसरू नका. अजूनही कोरोना गेलेला नाही. News eighteen Lokmat dot com या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक ट्विटरवर फॉलो करा, म्हणजे ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.